नमस्कार, मी पूनम, माय महानगर Live मध्ये आपलं स्वागत करते. राज्यातल्या 29 महापालिकांच्या ज्या मतमोजणीला आहे ती सुरुवात झालेली आहे. हळूहळू जे कल आहेत ते समोर येऊ लागलेले आहेत, पण या सर्व कलांमध्ये जर का आपण बघितलं तर सर्वच जे आपण एक प्रकारे वृत्तवाहिन्या म्हणू शकतो किंवा अन्य लोकांकडून जे आहे ते थेटपणे भाजप आघाडीवर असल्याचे जे काही आकडेवारी आहे ते समोर येऊ लागलेली आहे. परंतु ह्याबाबतची जी खरी माहिती आहे ती आता निवडणूक अधिकाऱ्यांकडून सुद्धा समोर येऊ लागलेली आहे. असं अद्याप तरी जर का आपण सुरुवातीला मतमोजणी जर का बघायला गेलो तर पोस्टल मतमोजणी ही सुरू आहे, कारण की आपल्याला माहिती आहे जे मत असतात त्याच्या 1 ते 2% हे पोस्टल मतं असतात, त्याच्यामुळे अद्याप तरी पोस्टल मतमोजणी सुरू आहे. पण जर का आपण मुंबईचा ह्याबाबत विचार केला तर जी अधिकृत माहिती आपल्या समोर आलेली आहे त्या माहितीनुसार घाटकोपरमधल्या एका वॉर्डामध्ये एका जे पहिला जो आकडा आहे किंवा पहिली जी फेरी आहे मतमोजणीची ती पूर्ण झालेली आहे. साधारणतः जे आहे ते मतमोजणीला एका फेरीच्या मतमोजणीला जे आहे ते 10 ते 15 मिनिटं इतका कालावधी लागतोय. त्याच्यामुळे जर का बघायला गेलं हळूहळू कल समोर येतात, परंतु यामध्ये आणखी एक महत्त्वाची बाब अशी की ज्यावेळेस ही मतमोजणी होते ती एका वेळेस जे आहे ते 24 ते 26 वॉर्डांची जी मतमोजणी आहे त्या पद्धतीने होतीये. प्रत्येक ठिकाणी जे आहे ते 23 RO अशा पद्धतीने आहेत आणि त्यामुळे एकंदरीत जर का बघायला गेलं तर 46 वॉर्डांची मतमोजणी साधारणतः पहिल्यांदा समोर येईल आणि त्यानंतर जे आहे मुंबईतला आपण जर का विचार केला आणि मुंबईसोबतच राज्यातल्या इतर ज्या म्हणजे इतर 28 महापालिकांच्या ज्या काही वॉर्ड आहेत किंवा जे प्रभाग आहेत त्याबाबत आपण विचार केला तर हळूहळू जो आहे तो हा कल समोर येईल. म्हणून जर का आपण पहिल्यांदा मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये सुरुवातीला जे आहे ते पहिल्यांदा 46 वॉर्डांमध्ये कोण आघाडीवरती आहे कोण पिछाडीवरती आहे त्या पद्धतीने जे आहे ते एकंदरीत आकडेवारी समोर येईल. पण त्यातही जर का आता आपण नेमकं आघाडी कोण पिछाडी कोण ह्याबाबत माहिती घेतली किंवा ह्याबाबतचा जर का विचार केला तर यामध्ये मुंबईतल्या दादरमधला जो वॉर्ड क्रमांक 194 आहे जो गेल्या काही दिवसांपासून बऱ्याच चर्चेत राहिला आणि त्याचा महत्त्वाचं कारण ते म्हणजे या ठिकाणचे माजी नगरसेवक समाधान सरवणकर, जे माजी आमदार सदा सरवणकर यांचे पुत्र आहेत. ह्या ठिकाणी बराचसा ह्या वॉर्डमध्ये बघायला गेलं तर राजकीय गणित खूप वेगवेगळी पाहायला मिळाली. ह्या वॉर्डमध्ये शिवसेना ठाकरे गट विरुद्ध शिवसेना शिंदे गट असं एकंदरीत जी लढत आहे ती, आणि त्यातही महत्त्वाची बाब म्हणजे जे माजी नगरसेवक राहिलेले समाधान सरवणकर आहेत ते सध्या तरी पिछाडीवरती बघायला मिळत आहेत. शिवसेना ठाकरे गटाकडून या वॉर्ड क्रमांक 194 मध्ये जे आहे ते निशिकांत शिंदे जे आमदार जे सध्या विधान परिषदेमध्ये आमदार आहेत, सुनील शिंदे यांचे बंधू आहेत आणि ते काही मतांच्या फरकाने का असेना परंतु ते सध्या पुढे चाललेले आहेत. त्यासोबतच दुसरा एक महत्त्वाचा वॉर्ड म्हणजे वरळीमधला हेमांगी वरळीकर यांचा जो वॉर्ड आहे त्या वॉर्डचा त्या ठिकाणी सुद्धा अवघ्या 500 ते 600 माफ करा 200 ते 300 मतांनी जे आहे ते हेमांगी वरळीकर जे आहेत त्या पुढे असल्याचं बघायला मिळतंय. पण ह्यामध्ये जे आहे पहिल्या फेरीनुसार जर का आपण वॉर्ड क्रमांक 193 म्हणजे जो हेमांगी वरळीकर यांचा वॉर्ड आहे आपण त्याचा विचार केला तर त्यामध्ये जे तिथले जे उमेदवार आहेत प्रल्हाद वरळीकर, ही जी आकडेवारी आपल्याला समोर येते त्यानुसार एकूण 1940 मतं जे आहेत तितके त्यांना आत्ता मतमोजणीमध्ये त्यांना आहेत. त्यानंतर हेमांगी वरळीकरच्या पुढे आहेत त्यांना 2218 मतं आहेत. आणि त्यानंतर जे सूर्यकांत कोळी अपक्ष उमेदवार जे बरेच चर्चेत राहिले, कारण की सूर्यकांत कोळी यांना शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवारी हवी होती, ती उमेदवारी न मिळाल्या कारणामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि अपक्ष निवडणूक लढवल्यानंतर माझ्यावरती कशा पद्धतीने अन्याय झालेला आहे हे त्यांनी वारंवार पटवून देण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण वरळीकर म्हणजे जो वॉर्ड क्रमांक 193 आहे, ज्या वॉर्डमध्ये कोळीवाडा हा भाग येतो तिथे सर्वाधिक मराठी आणि कोळी मतदार आहेत, अशा लोकांमध्ये त्यांनी आपला एक प्रकारे बघायला गेलं तर तिथे त्यांनी आपली लोकांमध्ये जादू पसरवण्याचं काम केलं, लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं. परंतु ह्या सध्या पहिल्या फेरीमध्ये ते सर्वाधिक म्हणजे सर्वात पिछाडीवरती ते बघायला मिळतात. पुन्हा एकदा जर का आपण कलांचा विचार करायला गेलो तर जे कल सध्या हाती येत आहेत, जी अधिकृत माहिती समोर येते, कुठलाही निकाल अद्यापही स्पष्टपणे समोर आलेला नाहीये. कलांमध्ये कोण आघाडीवरती आहे तर कोणी पिछाडीवरती आहे आणि त्या आघाडीचा जर का आपण विचार केला तर त्यामध्ये भाजपचे जे काही उमेदवार आहेत ते सध्या आपल्याला आघाडीवरती बघायला मिळतात. त्या पाठोपाठ आपण विचार केला तर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहे, म्हणजे ही लढत जरी महायुती आणि युती म्हणजे भाजप शिवसेना शिंदे गट महायुती आणि मनसे ठाकरे गट युती अशा पद्धतीने जरी लढत असली तरी सध्याच्या या क्षणाला आपण नीट पाहिलं तर आपल्या एक गोष्ट निश्चित लक्षात येईल की ही लढत जी आहे ती प्रामुख्याने भाजप वर्सेस शिवसेना ठाकरे गट अशीच लढत जी आहे ती आपल्याला सर्व वॉर्डमध्ये जे आहे मुंबई महानगरपालिकेच्या सर्व वॉर्डमध्ये जे आहे ते आपल्याला बघायला मिळते. त्यासोबतच मुंबईतले अन्य काही असे वॉर्ड आहेत जिथे ठाकरे गटांचे उमेदवार जे आहेत ते पुढे असल्याची माहिती सुद्धा समोर येते. पोस्टल मतमोजणी सुरू जरी असली तरी या पोस्टल मतमोजणीमध्ये सुद्धा हे उमेदवार जे आहेत ते पुढे बघायला मिळतात. थोड्या वेळातच म्हणजे आपण साधारणतः जर का आपण आता वेळ बघायला गेली तर 11 वाजून 13 मिनिटं झालेली आहेत, म्हणजे एक तास जो आहे तो मतमोजणी सुरू होऊन एक तास झालेला आहे. आणि या एका तासामध्ये जे आहे काही वॉर्डामध्ये पोस्टल मतमोजणी अजूनही सुरू आहे तर काही वॉर्डामध्ये EVMच्या मतमोजणीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आणि या EVMच्या मतमोजणीमध्ये सुद्धा भाजपचे जे काही उमेदवार आपण म्हणू शकतो ते सध्या काही मतांनी, हजार मतांचा फरक मी लगेच असं म्हणणार नाही, कारण की मतमोजणी सुरू आहे, हळूहळू ही मतमोजणी सुरू आहे. जसं की मी पहिल्यांदा तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एका फेरीच्या मतमोजणीला जे आहे ते 15 मिनिटांचा साधारणतः कालावधी लागतो. त्याच्यामुळे अगदीच कुठलाही उमेदवार हा हजारांच्या लीडने पुढे आहे किंवा हजारांच्या लीडने मागे आहे हे म्हणणं तितकं खरं ठरणार नाही, कारण की कालपासून ज्या पद्धतीने नेहमीच आपलं महानगरने जे आहे ते एक्झिट पोल जो आहे तो आमच्या आपल्या महानगर वृत्तपत्रातून छापलेला आहे, परंतु यंदाच्या वर्षी जे आहे आमच्या संपादकांच्या निर्णयानुसार हा जो एक्झिट पोल आहे तो आम्ही छापलेला नव्हता. ह्याचं कारणही तेच होतं, कारण की 5:30 वाजल्यानंतर सुद्धा मतदान केंद्रावरती मतदार होते. 5:30 वाजेपर्यंत जे मतदार रांगेमध्ये उभे होते त्यांना मतमोजणीचा हक्क बजावण्यासाठी दिले गेलेला आहे. त्याच्यामुळे जे काही कल कालपासून समोर आले की इतक्या जागांवरती हे आघाडीवरती, तितक्या जागांवरती हे आघाडीवरती, किंवा ह्या ह्या म्हणजे थेटपणे सांगायचं झालं तर 135 ते 150 मध्ये जागा ज्या आहेत त्या भाजप, शिवसेना, शिंदे गट महायुतीला मिळतील. त्यानंतर 70 ते 80 जागा ज्या आहेत त्या मनसे ठाकरे गट युतीला मिळतील. हे जर का आपण बघायला गेलं तर ह्या कलांमध्ये जो आहे तो मागे पुढे जर का होण्याचा विचार केला तर हे वेगळं चित्र आपल्याला काही वेळात पाहायला मिळू शकतं. कदाचित जे काल एक्झिट पोल आलेले आहेत ते पोल मतदाराची जेव्हा आकडेवारी समोर येत नाहीये, कारण की आज ज्यावेळेस 10 वाजता सकाळी मतमोजणीला सुरुवात होणार होती त्याच्या एक तास आधी बरोबर 9 वाजता जे आहे ते मुंबईमध्ये नेमकी किती टक्के मतदान झालेलं आहे त्याची आकडेवारी समोर आली आणि ती आकडेवारी समोर आली त्याच्यामध्ये एक गोष्ट दिसून आली की अवघे 52% मतदान जे आहे ते मुंबईमध्ये झालेलं होतं. 52% म्हणजे अत्यंत कमी असं मतदान होतं आणि त्याच्यामुळे ह्या टक्केवारीमध्येच नेमकं कोण पुढे आहे कोण मागे आहे हे थेटपणे सांगणं किंवा किमान अंदाज तरी लावणं हे चुकीचं ठरलं असतं आणि त्याचमुळे जे आहे आपल्या महानगरने आपली भूमिका स्पष्ट केली. कुठलाही एक्झिट पोल छापला नाही किंवा कुठल्याही एक्झिट पोलची वाच्यता जी आहे ती आम्ही आमच्या बातम्यांमधून असो किंवा आमच्या Live सेशनमधून असो ती आम्ही केलेली नव्हती. आणि आत्ता सध्याच्या घडीला जर का आपण बघायला गेलं निश्चित भाजप आघाडीवरती आहे, परंतु याच्यामध्ये किती तथ्य आहे किंवा जी आकडेवारी विविध माध्यमांमधून समोर येते त्याच्यामध्ये सुद्धा कितपत खरी गोष्ट आहे किंवा कितपत खोटं आहे ह्याबाबत कुठलीही थेटपणे किंवा अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. पुन्हा एकदा मी आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छिते की एका फेरी करता, कारण की आता प्रत्येक मतदान केंद्र मतमोजणी केंद्रावरती जे आहे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील किंवा उमेदवार असतील हे जाऊन उभे राहिलेले असतील, आम्हाला नेमकी किती मतं मिळालेली आहेत, आम्ही पुढे आहोत, आम्ही मागे आहोत, ह्या एकंदरीत सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येक मतमोजणी केंद्रावरती सध्या सुरू आहे. मोठा गोंधळ सुद्धा होताना बघायला मिळतोय आणि त्यातच एखादी अनाउन्समेंट झाली म्हणजे साधारणतः इथे प्रेक्षकांना सांगू इच्छिते की बऱ्याच मतदान केंद्रावरती जे आहे ती माईकमधून जे आहे ती अनाउन्समेंट होते की ह्या या उमेदवाराला इतके इतके मतं मिळालेले आहेत. जेव्हा कधी एखाद्या उमेदवाराला जास्तीची मतं मिळतात तर हा व्यक्ती पुढे आहे आणि असं समजून जल्लोष सुरू होतो आणि तीच माहिती जी आहे ती थेट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम होतं. परंतु ते तसं नसतं, कारण की हा एकंदरीत जो आकडा आहे किंवा एकंदरीत कोण किती कोणाला किती मतं मिळालेली आहे ही माहिती जी समोर येईल त्याला संध्याकाळचे साधारणतः 5 वाजतील. कारण की ज्यावेळेस 2017च्या निवडणुका झालेल्या होत्या त्यावेळेस एकंदरीत जे आहे ते सगळ्याच वॉर्डची जी आहे ती मतमोजणी होत होती, परंतु यंदाच्या वेळेस आहे प्रत्येकी 2 वॉर्ड जे आहेत ते मतमोजणीसाठी घेण्यात येतात. म्हणून एकंदरीतच एकाच वेळेस सगळ्या वॉर्डचा निकाल लागेल का, तर असं नाही आहे. हळूहळू एका एका वॉर्डचा निकाल लागेल आणि हा निकाल स्पष्ट व्हायला संध्याकाळी आपण साधारणतः समजू शकतो की 5 ते 6ची वेळ आपण एकंदरीत गृहीत धरून चालू की 5 ते 6 ह्या वेळेमध्ये जे आहे ते हे सर्व निकाल जे आहेत ते स्पष्ट व्हायला लागतील. दुसरी गोष्ट, आपण जर का मुंबई महानगरपालिकेनंतर जर का आपण बघायला गेलं तर नाशिक महापालिका, नाशिक महापालिकेमध्ये सुद्धा प्रेक्षकांना सांगू इच्छिते की अगदी सारखं चित्र आहे, कारण की नाशिक महापालिका जी आहे ती यंदाच्या वेळेस सर्वांच्या चर्चेचा विषय ठरलेली होती. नाशिक महापालिकेमध्ये AB form पळवण्यात आलेले होते. त्याच्यानंतर काँग्रेस असो किंवा मनसे असो, शिवसेना ठाकरे गट असो, ह्या ज्या विरोधी पक्षातले जे उमेदवार, इच्छुक उमेदवार होते किंवा इथली जी नेते मंडळी होती, स्थानिक नेते मंडळी जी मतदान जी निवडणूक लढवण्यास इच्छुक होती, ते त्यांनी जेव्हा भाजपमध्ये प्रवेश केलेला होता तेव्हा मोठा गोंधळ जो आहे तो एक प्रकारे बघायला मिळालेला होता. त्याच्यामुळे नाशिक महापालिकेकडे सुद्धा अनेकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. या महापालिकेमध्ये नेमकी कोणाची सत्ता येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजप, ज्या नाशिकमध्ये भाजप फारसा स्ट्रॉंग नव्हता किंवा भाजपची तेवढ्या लोकांपर्यंत पोहोचणं नव्हतं, त्या भाजपने नाशिक महापालिकेमध्ये यंदा लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुद्धा केल्याचं बघायला मिळालेला आहे. उमेदवार निश्चितच त्यांचे चर्चेचा विषय ठरले. त्यांच्या प्रत्येक उमेदवाराने जे आहे कोणत्या ना कोणत्या माध्यमातून, कोणत्या ना कोणत्या मार्गाने जे आहे ते मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. नाशिक महापालिकेसोबतच पुणे महापालिकेतही अगदी तेच झालं. म्हणजे एकंदरीत जर का आपण चित्र बघायला गेलं तर 29 महापालिकांमध्ये अगदी सारखं चित्र जे आहे बघायला मिळालेलं आहे. ह्याही महत्त्वाची गोष्ट म्हणजे या 29 महापालिकांमध्ये वसई विरार महापालिका ही सुद्धा सर्वांच्या चर्चेचा विषय ठरलेली आहे. जर का आपण विधानसभा किंवा लोकसभेचा विचार केला तर वसई विरारमधली जी सर्वात स्ट्रॉंग पार्टी आपण म्हणू शकतो.